सातारा जिल्हा परिषद सातारा शिक्षण विभाग पंचायत समिती माण व नव महाराष्ट्र विद्या मंदिर व ज्युनियर कॉलेज बिदाल यांच्या संयुक्त विद्यमाने होत असलेल्या बावन्नाव्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनात सर्व शाळांनी सहभाग व्हावे, असे आवाहन माणचे गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे यांनी केले. यावेळी माण तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी लक्ष्मण पिसे उपस्थित होते. ते यावेळी बोलताना म्हणाले की,
अ, मी प्रदीप शेंडगे, गटविकास अधिकारी, पंचायत समिती माण. आज या माध्यमातून आपणा सर्वांना आवाहन करतो की बावन्नवे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन दिनांक बारा, तेरा, चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नव महाराष्ट्र विद्या मंदिर व ज्युनियर कॉलेज बिदाल, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त शाळांनी सहभागी होऊन अ, त्या ठिकाणी या कार्यक्रमासाठी अ, उपस्थिती लावायची आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाच्या स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत. याच्यामध्ये अ, विशेषतः मुख्य जी काही आपल्या या प्रदर्शनाची थीम आहे ती आहे शाश्वत भविष्यासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान. तर त्या अंतर्गत वेगवेगळे विषय त्या ठिकाणी प्रदर्शनासाठी असणार आहेत. यामध्ये उपक्रम अ, विज्ञान प्रदर्शनाच्या उपक्रमा स्वरूपामध्ये आपण सहभागी होऊ शकता किंवा त्याचबरोबर इतर प्रश्नमंजुषा, अ, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा अशा वेगवेगळ्या स्पर्धांचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. तर जास्तीत जास्त प्राथमिक आणि माध्यमिक अ, शाळांनी याच्यामध्ये सहभागी होऊन या कार्यक्रमाचा आनंद द्विगुणित करायचा आहे. त्याचबरोबर अ, शाळेतील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या अ, विज्ञान प्रदर्शनाला भेट द्यायची आहे, जेणेकरून आपल्या गणिती आणि विज्ञानाच्या ज्या काही जिज्ञासा आहेत त्या अधिक चांगल्या पद्धतीनं जागृत होतील आणि त्याचा नक्कीच भविष्यात आपल्या सर्वांना आपल्या भावी उत्कर्षासाठी उपयोग होईल. तर पुनश्च एकदा आपणा सर्वांना या माध्यमातून मी आवाहन करतो की दिनांक बारा, तेरा आणि चौदा डिसेंबर रोजी आपण सर्वांनी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या विज्ञान प्रदर्शनाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.
दिनांक बारा ते चौदा डिसेंबर या कालावधीत होणाऱ्या विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन आमदार श्री जयकुमार गोरे यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. उद्घाटक म्हणून श्रीमती शबनम मुजावर, शिक्षणाधिकारी प्राथमिक, अनिस नायकवडी, शिक्षणाधिकारी योजना, तर विकास अहिर, तहसीलदार माण, रवींद्र खंदारे, उपशिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद सातारा हे उपस्थित राहणार आहेत. समारोप व बक्षीस वितरण कार्यक्रमासाठी श्रीमती उज्ज्वला गाडेकर, विभाग उपविभागीय अधिकारी माण खटाव यांच्या शुभहस्ते होणार असून या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीमती अश्विनी शेंडगे, उपविभागीय पोलीस अधिकारी, दहिवडी विभाग आहे आहेत. श्रीमती प्रभावती कोळेकर, शिक्षणाधिकारी माध्यमिक, श्री प्रदीप शेंडगे, गट विकास अधिकारी, पंचायत समिती माण, श्री तेजस गमरे, उपशिक्षणाधिकारी माध्यमिक, जी प सातारा चे अध्यक्ष सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, दहिवडी पोलीस स्टेशन हे उपस्थित राहणार आहेत. तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनात शाश्वत भविष्यासाठी विज्ञान व तंत्रज्ञान या अंतर्गत अन्न, आरोग्य आणि स्वच्छता, गणितीय मॉडेलिंग आणि संगणकीय विचार, वाहतूक आणि दळवळ दळणवळण, कचरा व्यवस्थापन, नैसर्गिक शेती, संसाधन व्यवस्थापन, आपत्ती व्यवस्थापन या विषयावरती विद्यार्थी साहित्य मांडणी करणार आहेत, अशी माहिती गट शिक्षणाधिकारी लक्ष्मण पिसे यांनी दिली. शालेय वार्तासाठी प्रगती वाघमोडे. धन्यवाद.